Hello guys, welcome back to my welcome back. पहिलाच व्हिडिओ आपला आणि आपण welcome back केलाय. कमबॅक करायच्या चक्करमध्ये आपण welcome back केलाय फर्स्ट व्लॉगलाच. फर्स्ट व्लॉग आहे आपला आणि सुरुवात होते ती श्री गणेशापासून. आणि याच्यापेक्षा भारी मुहूर्त किंवा सुरुवात काय असू शकते? गणेशोत्सव आहे आणि आपण आपल्या पहिले व्लॉगची सुरुवात त्यापासूनच केली आहे. सो आपल्या घरात गणपती बाप्पा बसल्यात आणि आमच्या घरात जी काही मजा मस्ती, आरती, लंच, डिनर मेन्यू असेल, मी तुम्हाला सगळं दाखवण्याचा प्रयत्न करेन, जर व्हिडिओ काढायला मिळाल्या तर. ओके, मोस्ट ऑफ तर नाही मिळणार, कारण सध्या आपण कॅमेरा शाय पर्सन आहोत. असं पब्लिकमध्ये मोबाईल काढून स्वतःला असं नाही जमत रे यार. फर्स्ट समजा ना तुम्ही. खाली जायसाठी मी आता रेडी झाले गाईस. खाली जाऊया, बघूया काय काय होतंय, काय बघायला मिळते. थोडेसे 4, 5, 10, 12 फोटो क्लिक करू.
बहरून गेले मन, आनंदले क्षण, बाप्पा तुझ्या नामान, आम्हावर असू दे.
बाप्पा, आज तरी डाव लागू दे रे बाबा. आजचा लंच मेनू आहे डाल भात, दोन छोटं गुलाबजाम, लोणचं, I think mix भाजी आहे, वाटाण्याची भाजी, बैंगन भरता, मिरची, पापड, खीर. आणि मला खीर ग्लासमध्ये दिले या. जेवून आता मी परत चाललो देवबाप्पाजवळ. काय चालले बघायला. आमच्या पोरी जरा बोलवतान, काय डान्सची प्रॅक्टिस बिक्टिस करतान. डान्सच्या स्टेप बघून तुम्ही सांगा गाणे कुठला असेल आणि ट्रेंडिंगला चालू आहे सध्या. संध्याकाळच्या आरतीचा टाइम झाले आणि हा बेस्ट पार्ट आहे पूर्ण दिवसातला, कारण यावेळेस आमची पूर्ण फॅमिली एकत्र येते आरतीसाठी. हीच आहे ती मुलगी जिची फ्रेंडशिप बँड माझ्या हातात आहे. ये ये मेरा एक दोस्त. आता आरती झालेली आहे, आपण जेवायला जाऊया आणि जेवणाचा मेनू बघूया. सध्या आपण वेटिंगला थांबलोय आणि बाईचा बघा काय चालले. तू मुझसे प्यार करती या नाही?
पण अभ्यास करायचा, गेम बीमच्या मागे लागू नका. ऐका माझा, बघू जरा, मी खेळून बघतो कशी आहे.
हा आहे रात्रीच्या जेवणाचा मेनू. याला पुरी बनायचा होता, पण घरच्यांच्या प्रेशरमुळे ह्यो पापडच बनवू शकला. सत्या, हा बरोबर, मला पण बरोबर. हे नालाय का पापड चोर पळाला बघा आता. वरती चालले गाईज. आणि मिठू, मिठू, पापड चोर आता पापडच खात असेल ना यो. <laughs> ए चोर, ए चोर, पापड चोर, ए बाप. भाई ते भांडण चालून क्यों बाई, मॅटर क्यों है? ओ बाई, गणपती आहे ना, तुम्ही काही पत्ताशला लढा तर कॅरमशीला दिसणार. आओ बहन चुगली करे विथ तेल मालिश.
चाप केरिंग चाप चाप यो इथं
लाविंग.
Loving. I am English boring, English speaking, don't worry.
चलो चलो, धंदे का टाइम है, धंदे का टाइम. आता डायरेक्ट पत्ती खेळून आले ब्लॉग.
कलर गुल्ल्याची बस.
आता रात्रीच वाजले 3 ना, आम्ही बनलो कॅटरसवाल्या. चायनीज बेल बनवला यांना.
सुक सुक करायला.
ते दिवशी बारीक केली ती.
लवकरच डॅनीचा धंदा वाटतं बंद होईल, आमचा सुरू होईल. या चायनीज बेल खायला. एव्हरीथिंग is temporary, पण खाताना तारक मेहता लागलाच पाहिजे बाई. हाय का तू? आता मी आले झोपाला. जाम म्हणजे जाम झोप आले बेकार. किती वाजले? 5:30 बाबा. ओ my God. असा होता आजचा आपला डे. I know भरपूर चुका आहेत व्लॉगमध्ये, भरपूर चुका, एडिट आणि अँगल, शूट्स किंवा व्हॉईस बरोबर नसेल, I know. पण पहिलाच व्लॉग आहे, आपल्याला अजून एक्सपिरियन्स नाही आहे ह्याचा, सो इम्प्रूव्हमेंट करायची आपल्याला. सो माझी इच्छा आहे की तुम्ही मला स्वतःहून सांगा की काय चेंजेस करायला पाहिजे, काय तुम्हाला बघायला आवडेल किंवा अजून काही असेल, जे काही असेल ते तुम्ही मला बिंदास कमेंट करून सांगा किंवा DM करून सांगा. आपण त्याच्या गोष्टी इम्प्रूव्ह करू. आणि ही व्हिडिओ कशी वाटली ते पण नक्की सांगा. Thank you for watching.